बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
देख रहे हैं अब तक न्यूज चैनल.
आगामी काळामध्ये चोवीस पंचवीस वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर एकात्मता चौक मालेगाव येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं उद्घाटन होत आहे. महात्मा फुलेजींचं स्मारक झालं, त्यांच्या नावाने प्रवेशद्वार झालं, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांचं स्मारक झालं, त्यांच्या नावाने प्रवेशद्वार झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या देखील या ठिकाणी मोठ्या जल्लोषात स्मारक होऊन लोकार्पण होत आहे या आगामी एकोणतीस ऑगस्टला. तर त्यांच्या देखील नावाने एक मार्ग झाला पाहिजे आणि प्रवेशद्वार झालं पाहिजे. तर या निमित्ताने आज मालेगाव मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जमी समितीच्या माध्यमातून आम्ही मान्यवर आयुक्त तथा प्रशासक साहेबांना निवेदन दिलेलं आहे की महात्मा गांधी पुतळ्याजवळ जसं महात्मा फुलेजींच्या नावाने प्रवेशद्वार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने प्रवेशद्वार आहे, तसं प्रवेशद्वार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मार्ग या नावाने मोसम पूल महात्मा गांधी पुतळा येथे उभारण्यात यावं. नंतर जो कॅम्प रोड आहे महात्मा गांधी पुतळा ते मोची कॉर्नरपर्यंत, ज्याला आपण कॅम्प रोड म्हणतो, तर त्या मार्गाचं नामकरण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग स्मारक मार्ग असं करण्यात यावं, ही एक मागणी. आणि या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी ज्या ज्या ज्ञात अज्ञात नगरसेवक, सामाजिक संघटना, व्यक्ती या ज्यांनी ज्यांनी कार्य केलेलं आहे त्या सर्व व्यक्तींना, त्या पदाधिकाऱ्यांना, त्या तत्कालीन नगरसेवक, आजी माजी नगरसेवकांना या या कार्यक्रम जो कार्यक्रम असणार आहे एकोणतीस तारखेचा शासकीय कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला निमंत्रित करण्यात यावं. या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीतर्फे प्रशासक तथा आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
चर्चा झाली, आयुक्त साहेबांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
अनेका वर्षापासून समाजाने जो मार्ग ची मागणी केलेली होती आणि प्रवेशद्वाराची जी मागणी केलेली होती, वारंवार निवेदन आंदोलन करून प्रशासनाकडे आम्ही मागण्या केलेल्या होत्या. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या मार्फत आम्ही दोन मागण्या केलेल्या आहेत. एक, कॅम्पकडे जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मार्ग असं नामकरण करण्यात यावं. दुसरी जी आमची मागणी आहे ती मागणी राष्ट्रीय एकात्मता संविधान चौक असं नामकरण करण्यात यावं आणि लवकरात लवकर शासनाने ती मंजुरी द्यावी आणि कामाला सुरुवात करावी. आणि जो एकोणतीस तारखेला पंचवीस वर्षाचा जो संघर्ष आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा, आज त्या भीमरूपाचं आगमन एकोणतीस तारखेला या मालेगाव नगरीमध्ये होत आहे. तरी ज्या ज्या भीमप्रेमींनी, ज्या ज्या नगरसेवकांनी, मालेगावच्या जनतेने, ज्या ज्या लोकांनी या पुतळ्यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे त्या सर्व लोकांचं या ठिकाणी त्यांचं त्यांना निमंत्रण देण्यात यावं आणि त्यांना बोलवण्यात यावं व ते जर कधी आज हयातीत नसतील, ज्या पद्धतीने चंदनजी मजदे, शेख रशीद साहेब अशा लो अशा नेत्यांच्या परिवाराला तिथं आमंत्रित करून त्यांना सन्मानित करण्यात यावं.
निमंत्रण देण्यात
आणि आम्ही ज्या दोन मागण्या शासना दरबारी आणलेल्या आहेत त्यांना लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावं आणि गांधी पुतळ्याजवळ जे प्रवेशद्वार आहे त्याचं लवकरात लवकर कार्य सुरू करण्यात यावं अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां समितीच्या वतीने आम्ही ही मागणी करतो. या ठिकाणी सर्व आंबेडकर प्रेमींना
नाही, आश्वासन काय दिलं आयुक्त साहेबांना तुम्हाला?
त्यांनी लवकरात लवकर
सकारात्मक सकारात्मक
लवकरात लवकर हे स्मारक आपण उभारू, प्रवेशद्वार उभारू असं सकारात्मक आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिलेला आहे.
प्रतिसाद दिले.